गट क्रमांक 2मध्ये कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल डायव्हर बुतकरांचा हिंदकेसरी सर्जा आणि त्याच्यासोबत जीवन शेठ खलाटे लाटे बारामतीकरांचा बॉम्ब पळाला. सुंदर गाडी पळवली विठ्ठल नानांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो, बॉम्ब आणि सर्जाची. गट क्रमांक 4मध्ये अत्यंत अटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत पैलवान योगेश गायकवाड करंजेपूल करंजेपूलकरांचा बादल 5171 सेमीसाठी पात्र झाला आहे. स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम साखरे उद्योग समूह मुरुमकरांचा सुंदरसुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. सुंदर आज संभाजीनगरच्या लखनसोबत पाहिला मित्रांनो. मनोहर चव्हाण करोडी तालुका छत्रपती संभाजीनगर यांचा पेडगाव हिंद केसरी किताबाचा 1 नंबरचा मानकरी लखनसुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. मुरुमकरांच्या सुंदरसोबत पाहिलेला. स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे सरपंच लक्ष्मण पाटील चाळीसगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत पुणेकरांचा चिक्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली, कॉकटेल आणि चिक्याची गाडी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. स्वरा विजय मदने फलटण आप्पासो काळेबाग माळशिरसकरांचा हिंद केसरी सरदारसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. थैमान ग्रुप साखरवाडीकरांची नवीन खरेदी बावऱ्यासोबत पाहिला सरदार आणि बावऱ्या. ज्या बैलाची नीरा एक्सप्रेस म्हणून ओळख आहे असा पैलवान अमोल जाधव शिरवळकरांचा संग्राम आणि त्याच्यासोबत प्रिन्स आतिश शेठ पाटील चिंचपाडा पनवेल यांचा सुंदर पळाला. संग्राम आणि सुंदरची गाडी सेमीसाठी पात्र आहे मित्रांनो. साहिल हेमंत शेठ फ्लोरे द्वारली कल्याण यांचा पुसेगाव हिंद केसरी किताबाचा 1 नंबरचा मानकरी हरण्या 622 आणि त्याच्यासोबत बावधनकरांचा लक्षा पळाला. ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. हरण्या 622 आणि बावधनकरांचा लक्षा. पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे असा रायफल 8181 आणि त्याच्यासोबत आज घरचाच साज पळाला सिकंदर 8181. सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. आज मोठ्या फरकानं गटपास केला. सुंदर गाडी पळवली अच्युत डायव्हर रेठरे धरणकरांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. रायफल 8181 आणि सिकंदर 8181ची गाडी.
सोनू मोनू कुसूर यांचा बलमा 4040 आणि त्याच्यासोबत कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर शेवाळे आबांची चालू सीझनची नवीन खरेदी ओम ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. कुमारी सई विवेकभाऊ मोडक वडकी पुणे राजे फार्म मुरुम यांचा भारत केसरी किताबाचा मानकरी बैजा बैजा गट पास झालेला आहे मित्रांनो. आज संभाजीनगरच्या अर्जुनसोबत पाहिला, ज्या बैलानं आदत वयात धुमाकूळ घातला आहे असा हा संभाजीनगरकरांचा अर्जुन आणि बैजा आज सेमीसाठी पात्र झालेत मित्रांनो. निसर्गाची नाळ यूट्यूब चॅनल आणि सुशील जाधव मालगाव यांचा शिंगऱ्यासुद्धा गट पास झालेला आहे मित्रांनो. खूप दिवसातून मैदानामध्ये आज शिंगऱ्या दाखल झाला आणि चांगला असा गट पास केलेला आहे मित्रांनो. सेमीसाठी पात्र झालेला आहे मालगावकरांचा शिंगऱ्या.